हाय मैत्रिणींनो, कसे आहात? आशा व्यक्त करते छान असाल. गेले काही दिवस पाहुणे पाहुणे आणि पाहुणे म्हटल्यावर व्हिडिओ बनवणं किंवा शूट करणं एवढं तर काही जमत नाही. आणि त्याचसोबत सगळं एकटीलाच हँडल करायचं आणि त्याचसोबत माझ्या गोल्याची जास्त हैराण होत आहे, कारण की त्याच्याकडे ना लक्ष द्यायला मात्र भेटत नाही. घरातली कामं संपता संपत नाही, दिवसाची रात्र कधी होती तेही कळत नाही. मग शूट करायचं तर ते अवघडच होऊन बसतं. आणि त्याला तो रडत पण नाही, त्याला भूक लागली की त्याच्याकडे दुर्लक्ष होतं आणि एकदम शांत बसतो बारीक तोंड करून, नाहीतर उगं आपलं जे घेईल त्याच्याकडे जायचं, नाहीतर आपलं शांत झोपायचं. चार चार तास त्याच्याकडे बघायला सुद्धा वेळ भेटत नाही आणि तो बिचारा गप्प बसतो. याचा मी गैरफायदा घेते का माझं काम गैरफायदा घेतं हे मात्र मला कळत नाही, पण माझ्या पिल्लूकडे दुर्लक्ष मात्र होतं हे नक्की. आणि पाहुणे आले गेले ते काय दोन दिवस आले, कुणी चार पाच दिवस राहिलं, कुणी महिनाभर राहिलं. तर आता उन्हाळा चालू आहे म्हटल्यावर एवढं चालतंच, खरं सांगायचं तर उन्हाळ्यात तर एवढं चालतंच, कारण की नॉर्मल आहे. आता आम्ही सातारमध्ये राहतो आणि आमचे पाहुणे आहेत ते खूप लांबून आहेत, म्हणजे बीड किंवा कर्नाटक इकडून असे आमचे पाहुणे येतात. तर मग खूप लांबून येतात आणि कधी येत पण नाही येत, आले तर दोन तीन वर्षातून एकदा येतात. मग असं त्यांच्यासमोर आपण मोबाईल घेऊन बसणं मला तर चुकीचं वाटतं, म्हणून मी थोडंसं लांबच ठेवते. आणि खरं सांगायचं झालं ना, जरी कुणी आलं नाही आलं तरी मला कधी सकाळची संध्याकाळ होती हेही कळत नाही, कारण की घरातली काम एक आवरायला गेलं की दुसरं वाढतं. एवढं मात्र माझं लिहून ठेवल्यासारखंच आहे आणि या विषयावर बोलून तेवढं कमी. आता वेदिका काय करते तुम्हाला मागं दिसतंय, तर आमचा बेड आहे ना, तर बघा काय झालंय बेडची हालत. इथला पार्ट निघुलाय, खाली पडलाय. हा पार्ट जो आहे तो पूर्णपणे तुटलाय आणि ह्याचा जो भाग आहे त्या वेदिकाने तिकडं वरती टेबलवरती नेऊन ठेवलाय. आणि हा पूर्ण बेड जो आहे तो पूर्ण खाली गेलाय. म्हणजे बघा हाय असंच काय झालं, माझी आत्या आहे ना, त्या माझ्या बाळाला खेळवत होत्या आणि खेळवता खेळवता त्या बसल्या, निमित्त झालं फक्त ते, आणि ते तो जो बेड आहे तो खाली गेला आणि तो पूर्ण असा म्हणजे इथं त्याला अशी दांडी होती आणि ही जी दांडी आहे ती त्याची वेल्डिंग सटकली आणि तो जो बेड आहे, प्लॉट आहे तो खाली गेला. आणि थोडेसे नुकसान म्हटलं तर ह्या ज्या प्लॉट आहे ना, तर हा प्लॉटचा जो कॉर्नरचा भाग आहे, हे बघा इथं दिसत ते, आणि तर तो थोडासा तुटलाय, पण चिकनपट्टीने जाईल चिटकून. आता ह्याला रिपेअर करायला खरं तर घरची वेल्डिंग मशीन आहे, वेल्डर आहेत आमच्या घरची म्हटल्यावर काय तेव्हा टेन्शन नाही. पण घरची कामं त्यांनी वेळेत केलं तर ना, बाहेरची कामं पटकन करतात, घरातली कामं नाही येत करत, एवढं मात्र आहे. आणि ते बघा प्लॉट तिथे तिथं ठेवलाय शहाणीने आणि मी शोधतेय टेबलकडं.
त्याला टेकून बसते बघा. म्हणजे तिच्यासाठी तो काय झालाय, सोपा झालाय. काय झालंय वेदिका? आणि शायनिंग मारतीय. तिचं डॉक्टरचं जे किट आहे ना, तर त्यातला तो बेड आहे आणि त्या बेडला शहाणीने मोबाईल बनवलाय आणि मोबाईल बनवून ती कोणाला तरी बोलत असते, हा हम देश के लिए शहीद हो चुके हैं, असं काही ना काही तिचं चाललेलं असतं. आणि परत म्हणायचं ओ रो रही है, उसको मत बोलो, अ, उसको बोलो की मत रोना, ऐसा वैसा कुछ भी, म्हणजे काही पण बोलत राहते ती. तिचं ते तोंड बंद नसतं. आणि तनू होती तेव्हाही हेच होतं. आणि बिचारी तनू गेली.
पाणी बहुत थंड लागलं.
आता तिला मीशोवरून ऑनलाईन ड्रेस मागवलाय आणि बघूयात आता तो कसा आहे ते. आल्यावरती मम्मी सांगलच, कारण की सातारमध्येच त्याच्या मम्मीकडे जाऊ दे म्हटलं तो ड्रेस आणि बुकिंग करायला टाकलाय. आता येईल दोन तीन दिवसात आणि आल्यानंतर त्याचा रिव्ह्यू आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. मीशोवरती प्रोडक्ट जे आहेत खरंच स्वस्त आहेत आणि काही काही वेळेस येतात हलके फुलके, परंतु सगळेच असे होतात असं नसतं. ऑनलाईन शॉपिंग केली तर खूप चांगलं. माझ्यासारख्या लेडीला तर ऑनलाईन शॉपिंगच पाहिजे. दोन लेकरं बाहेर घेऊन जाणं बापरे, डोक्यावरून गेलं सगळं माझ्या, अवघड आहे. एक बघितलं, एक रडतं, एकाला आवरायचं, एकाच्या डोक्यातनं अंगातनं घाम निघतो, दुसरं हे बघा हे नाटक चालू झाले. इसको गर्मी हो रही है और ये मुझे सता रही है, ठंड लग रही है, क्योंकि मैं उसको ठंडा पानी से पोंछ लूँ, इसलिए वो ऐसा बोल रही है. मुझे समझ में आया महारानी तुम क्या बोलना चाहती हो. तर आज मला आहे ना थोडंसं शेअर करू वाटलं, बोलू वाटलं, कारण की एकटी आणि कोणासोबत बोलू. इथे बोलून तरी मी माझं कॅमेऱ्यासमोर माझं मन मी मोकळं करते आणि I hope माझी पर्सनल माहिती आहे, परंतु मला शांत बसवत नाहीये. काय रिव्ह्यू बनवायचा तेही म्हणजे मी कोणासोबत बोलू, मग मला ती सवय झाली आहे की इथे मी कॅमेरासमोर बोलते आणि ते ओपनच असतं पब्लिक. तर चला बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र. वेदिका बाय बाय कर.
बाय.
हां, व्हिडिओ आवडल्यास हां हाँ मजा आ गया
नहीं मजा आया बुआ.
विराज. हाँ, वो वीडियो देख के वीडियो जैसे बातें बनाने लगी है.
करिश्मा नहीं, करिश्मा
हाँ हाँ
मजा नहीं आ रहा करिश्मा.
हाँ, मजा नहीं आया. लाइक शेयर और
और सच्चा करे.
और सबस्क्राईब करो. अच्छा, अ, ही हिंदीच बोलते जास्त करून. ते काय झाले रील्स बघण्याचे परिणाम आहेत. आता टेन्शन आले कसं हिचं बंद करू मोबाईल. असू दे, बघते. चला बाय बाय.